नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. धनकवडी सहकार नगर पोलीस स्टेशनमध्ये लायन्स क्लब कात्रज आणि श्रीराम योगा धनकवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सहकार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Surendraji Malali साहेब, पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पवार, युवराज पोटरे, अमोल सावंत, बापूसाहेब खुटवड, माळीसाहेब, महिला पोलीस वनिता रामगुडे, पूनम निगडे, निफोलर सय्यद, रोटरी क्लब कात्रजच्या वास्तुतज्ञ सुषमा पलंगे, श्रीराम आयोगाचे अध्यक्ष भानुदास पायगुडे, आरती ठोंबरे, कांचन उत्तेकर, अरुणा वाठरकर, स्नेहल बगडे, डॉक्टर रवींद्र दोशी, हनुमंतराव खंदारे फेटेवाले, अशोक पाटणे, सतीश शहा, चंद्रलेखा तांबे, मीनाक्षी पायगुडे, सविता चौधरी व इतर लायन्स व योग साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर काही सणवार म्हटलं की लहानपणी मजा वाटायची, पण आता असं होतं की घरी सण साजरा करणं तर दूरच आहे, आम्हाला बाहेर बंदोबस्त करावा लागतो आणि रोजच्या रुटीन कामापेक्षा जास्त त्रास त्या दिवशी आम्हाला. असे काही इमोशनल प्रसंग असतात, जसं सख्या बहिणी, माझी सख्खी बहीण आज पिंपरी चिंचवडला आहे, पण तिथं मी जाऊ शकत नाही, याचं कधी कधी खंत वाटते. परंतु भगिनी आम्हाला खूप आहेत आणि ते प्रेम आम्हाला मिळतं, आम्ही त्यात समाधान मानतो. आणि आपल्यासारखे लोक चांगले आहेत जे आम्हाला अशा प्रसंगी सुद्धा कुटुंबाची आठवण येऊ देत नाहीत. हेच आपलं कुटुंब आहे अशी तुम्ही मला पदोपदी जाणीव करून देता सगळे लोक. तर आपण इथं आलात आणि आम्हाला राखी बांधली त्याबद्दल सर्व भगिनींचे मी मनातून आभार व्यक्त करतो. आणि हा सण सगळ्यांसोबत तुम्ही सहभागी आम्हालाही करून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांचा मी ऋणी आहे. दोन.